मिठा आहे, तर हे एक मिठा वैकून घ्या.
हां.
आणि हे बंगला आहे, हे वैकून घ्या.
हम्म. हम्म.
आणि हे साधा आहे. तर याच्यातनी याच्यातनी किती फरक आहे हे सांगा तुम्ही तीन पानामध्ये.
हम्म. ही इकडची दोन पानं. हां.
हां.
आता उपयोग सांगा त्याचा.
तर यांनी खोकला बसते आणि यानं बी खोकला बसते.
हम्म.
हे जादा जास्त चालते आणि हे कमी चालते.
हम्म.
पण याच्यातनी समजा पानठेल्याचं स सामान चालते.
हम्म.
हे साधं खाऊशाही नाही लागत, हे खाऊशा लागते.
हम्म.
हे दोन्ही पानं चालते, बंगला आणि साधं पान हे नाही चालत.
ते बाळंतणीला कोणतं द्यायचं?
हो, तर हे मधातलं हे बंगला बाहेर तीनले जास्त चालते.
उष्ण कोणतं असते?
तर हे मग बंगला गरम.
हं, हाताने दाखवा ना कोणतं उष्ण.
हे बंगला गरम आहे.
हां, त्यांनी काय होतं?
हां, खोकला आणि गरम असते आणि पोट साफ, तोंड साफ सगळं.
खोकला कफ बरा होतो.